संपला तरी हसायचं, नाही संपला तरी हसायचं, नाही हसायला आलं तर आजूबाजूला बघायचं आणि हसायचा प्रयत्न करायचा. हा, फक्त हॅपी राहिलं पाहिजे ना, नाही तर एकदम बोर बोर उदास जर शेवटपर्यंत राहिले तर तुम्हाला काहीच ग्रहण होणार नाही. ओके, एक छोटासा विनोद सांगतो. पूर्वीच्या काही लोक बसने, म्हणजे आताही बसने प्रवास करतात, पूर्वीच्या काळी बसने प्रवास करायचे आणि बघा बसने प्रवास करत असताना बसमध्ये गर्दी खूप असायची. म्हणजे आम्ही ज्यावेळेस महाविद्यालयामध्ये जातो त्यावेळेस तशीच परिस्थिती असायची. आणि मग काय करायचं, प्रत्येक व्यक्ती गर्दी असल्यामुळं खिडकीच्या कडेची जागा धरण्यासाठी काय करायचे, हा येस येस होत असेल आता एका ठिकाणी खिशातला रुमाल काढायचा आणि खिडकीत टाकायचा, म्हणजे आपली जागा काय झाली, पक्की झाली. असंच एक व्यक्ती एका बस स्टँडवर उभा होता, एस टीला यायला वेळ होता, गर्दी भरपूर होती आणि थोड्या वेळाने त्या ठिकाणी बस आली आणि बस आल्यामुळे बसला गर्दी भरपूर होती. अर्थातच त्यांनी साहजिक काय केलं, आपल्या खिशातला रुमाल काढला आणि खिडकीतून त्या सीटवरती टाकून दिला. आता सीटवरती टाकून दिल्यानंतर तो बसमध्ये चढायला गेला आणि बसमध्ये चढायला गेल्यानंतर गर्दी भरपूर असल्यामुळं हा त्या सीटपर्यंत जाईपर्यंत दुसरा एक व्यक्ती त्या सीटवरती जाऊन बसला, दुसरा व्यक्ती त्या सीटवरती जाऊन बसला. आता तो बसल्यानंतर हा व्यक्ती त्या सीटपर्यंत गेला, तो मला साहेब उठा, ही जागा माझी म्हणला, ही जागा माझी. तो मला काय संबंध नाही म्हणला, मी अगोदर आलोय म्हणला, ही जागा कोणाची म्हणला, माझी. असे बरेच त्यांचे भांडण झाले आणि भांडण चांगले हमरी तुमरीवर आले. शब्द लक्षात येतो का? हा, भांडण चांगले हमरी तुमरीवर आले. आता हा उभा राहिला व्यक्ती मला आता गपगुमान उठतो का नाही, नाही तर एका बुक्कीच तुझे छत्तीस दात पाडून टाकेन मला. किती दात पाडून टाकेन मला? छत्तीस. आता तिथं आमच्यासारखा एक शहाणा बनलेला होता, दम नाही निघाला. म्हणला हो साहेब छत्तीस नाही, मला बत्तीसच दात असतात. तो म्हणला मला माहिती आहे तुमच्या दीडशे अनुमती म्हणून झाले, त्याचे चार दात अगोदर खराब केले मला. ओके, बिलकुल आपल्याला हसायचंय, आपल्याला कोणाचे दात वगैरे पाडायचे नाही, पण असे व्हिडिओ जनरली घडत असतात. म्हणजे आपण नेहमी हसत राहिलं पाहिजे. आजकाल आनंदी जीवन कसं जगायचं याच्यासाठी आम्हाला कार्यशाळा घेण्याची वेळ आहे. कारण आपण आज प्रत्येकाच्या चेहऱ्यावर बघतो, कुणाच्या चेहऱ्याकडे बघितलं की नेहमी बारा वाजल्यासारखे दिसतो, प्रचंड असं वाटतं की साऱ्या जगाचं टेन्शन याच व्यक्तीला आहे की काय, आलं लक्षात. आणि याच याचा परिणाम काय झाला, आपण बघतो की सध्या ओव्हर थिंकिंगचे आजार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. अतिविचार, बसल्या बसल्या साऱ्या जगाचा विचार, आणि मग याच्यामुळे आपल्या वर्तनामध्ये प्रॉब्लेम्स निर्माण व्हायला सुरुवात होते, आपल्या विचारामध्ये प्रॉब्लेम निर्माण व्हायला होते, सुरुवात व्हायला होते आपल्या इमोशनमध्ये. आणि मुळात आम्ही जिथं काम करतो, ज्या गोष्टी आपण उद्या तुम्ही हेल्थ प्रोफेशनल म्हणून काम करता आणि या ज्या ठिकाणी तुम्हाला काम करायचे किंवा सायकॅट्रीमध्ये तुम्ही योगायोगाने जर आलात तर इथं काम कशावर करतो आपण, तुमचे थॉट, तुमचे इमोशन आणि तुमचं बिहेवियर.
विचार कसे येतात, त्याच्यानुसार तुमचे इमोशन कसे घडतात आणि त्यानुसार तुमच्या वर्तनात काय बदल होतो आणि याच्यावर करेक्शन करायचं काम वेगवेगळ्या सायकोथेरपीच्या माध्यमातून आपल्याला करायचं असतं. आलं लक्षात? आणि म्हणून या छान छोट्या छोट्या गोष्टी आपण हसत खेळत मध्ये मध्ये काही ऍक्टिव्हिटी घेतो आणि आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू. आम्ही नेहमी सांगत असतो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट मनासारखी घडत नाही. आलं लक्षात? मग काय, एका कवीने छान सांगितले, जे नको होते ते मला घरभर मिळाले, जे नको होते ते मला घरभर मिळाले, वेदनेचे वेदनेवर थर मिळाले, कधीही नव्हतो गुलाबासारखा तरी मला काट्यांचे घर मिळाले, कधीही नव्हतो गुलाबासारखा तरी मला काट्यांचे घर मिळाले. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी कधीच घडत नाही. आणि बघा, एखादी गोष्ट आपल्या मनासारखी नाही घडली की आपल्यामध्ये चिडचिडेपणा निर्माण व्हायला सुरुवात होतो, आपल्यामध्ये काहीतरी वर्तनात प्रॉब्लेम्स निर्माण व्हायला सुरुवात होतो. आलं लक्षात? आणि हे प्रॉब्लेम हळूहळू वाढत गेले की आपल्यामध्ये मग छोट्या छोट्या गोष्टीमधून ताणतणाव, आलं लक्षात, छोट्या छोट्या गोष्टीमधून ताणतणाव निर्माण. आता ताण येतो म्हणजे काय हे लक्षात घ्या. थोडं थोडं व्याख्या तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला लक्षात येईल की ताण म्हणजे काय. ताण कुणाला येतो? कुणाला येतो ताण? जो माणूस आहे त्याला ताण येतो. आलं लक्षात? तुम्ही जर व्यक्ती असाल, माणूस असाल तर तुम्हाला शंभर टक्के ताण येणार. पण यातून कसं बाहेर पडायचे? आता बघा, ताणाची व्याख्या करत सांगितले, तुमच्या अपेक्षा आणि वास्तव परिस्थिती याच्यामध्ये जेव्हा तफावत निर्माण होते त्यावेळेस आपल्याला ताण निर्माण व्हायला सुरुवात होते. आलं लक्षात? बघा आता काय आपल्या अपेक्षा काय असतात, आम्ही आपली वास्तव परिस्थिती काय असते, याच्यामध्ये तफावत निर्माण झाली की मग छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ताण निर्माण व्हायला सुरुवात होत असते. आणि म्हणून आम्ही नेहमी सांगत असतो, तुमच्या अपेक्षामध्ये, अपेक्षा ठीक आहे, अपेक्षा आणि ध्येय याच्यामध्ये गफलत करू नका. आलं लक्षात? आम्ही नेहमी सांगत असतो, आपलं ध्येय नक्की मोठं असावं. आलं लक्षात? पण अपेक्षा आपण ठेवतो, जनरली अपेक्षा आपण दुसऱ्याकडून ठेवतो, दुसऱ्याकडून त्या अपेक्षा नाही पूर्ण झाल्या, आपल्याला उदाहरणार्थ अपेक्षा असते की आपल्या सरांनी चांगले मार्क द्यावे, अपेक्षा असते ना, पण त्या पद्धतीने आपण तो प्रोजेक्ट केला पाहिजे ना. जर प्रोजेक्ट चांगला केला नसेल आणि तुम्ही जर चांगली अपेक्षा ठेवत असाल, निश्चित अपेक्षाचा भंग होणार. आणि अपेक्षेचा भंग झाला काय होतं? <laughs> शंभर टक्के अनुभव आला असेल कधी. म्हणजे अशा पद्धती एक फॉर एक्झाम्पल मी सांगितलं, प्रत्येक गोष्ट पर्सनली घेत चालायचं नाही आता इथून पुढे. आलं लक्षात? नाही तर स्वतःमध्ये विचार करत असताना मलाही टेन्शन येतो, मलाही राग येतो, मलाही चिडचिड होतं, माझंही घरी जमत नाही, माझंही मित्रासोबत जमत नाही, माझंही सहकार्याशी जमत नाही, आणि मग मला कुठला प्रॉब्लेम झाला आहे की काय. आलं लक्षात? मग काही पॅरामीटर स्वतःवर आपण लावून बघतो, पण हे तुमच्यामध्ये प्रॉब्लेम झाला आहे की नाही हे तपासण्यासाठी आम्ही असतो, सर असतात. आलं लक्षात?
आम्ही सायकोथेरपीच्या माध्यमातून तुमच्यावर उपचार करू, सर डायरेक्ट तुम्हाला मेडिसिन देतील. आलं लक्षात? आणि म्हणून आपल्याला इथपर्यंत जायचं नाही. आलं लक्षात? आयुष्यामध्ये आपल्याला या स्तरापर्यंत जायचं नाही आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, त्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आलं लक्षात? आणि म्हणून मी सांगत होतो की अपेक्षा, एक छोटंसं उदाहरण सांगतो, म्हणजे उदाहरणातून तुम्हाला लक्षात यायला सोपं जाईल की अपेक्षा काय असतात. बघा, जनरली एकदा एका गावामध्ये एक उंच टेकडी होती, त्या टेकडीवरती एक महाराज राहत होते आणि काही दिवसांनी त्या महाराजांचं निधन झालं. आणि मग प्रश्न निर्माण झाला की त्या गादीवरती कोणाला बसवायचं. जसं आपल्याकडे होतो तसं त्या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला आणि मग गादीवरती बसण्यासाठी तिथं अनेक जण उत्सुक होते. आलं लक्षात? आणि तिथे एक हुशार व्यक्ती होता, त्यांनी असं ठरवलं की आपण एक स्पर्धा घेऊ म्हणले आणि त्या स्पर्धेमध्ये जो विजयी होईल त्याला आपण त्या विजयी घोषित करू, त्या मठाचं मठाधिपती घोषित करू. असं ठरल्याप्रमाणे सांगण्यात आलं. आजूबाजूच्या गावामध्ये दौंडी देण्यात आली आणि सर्वांना दुसऱ्या दिवशी त्या टेकडीच्या पायथ्याशी बोलवण्यात आलं आणि स्पर्धेचे नियम सांगायला सुरुवात केली. त्यांनी असं सांगितलं, जो व्यक्ती या टेकडीच्या पायथ्यापासून सर्वात मोठा दगड घेऊन वरपर्यंत जाईल त्याला आम्ही विजयी घोषित करू. म्हणजे बघा स्पर्धा काय ठेवली, जो व्यक्ती सर्वात मोठा दगड घेऊन वरपर्यंत जाईल त्याला आम्ही विजयी घोषित करू आणि त्याला मठाचं मठाधिपती आम्ही घोषित करू असं सांगण्यात आलं. आणि मग ठरल्याप्रमाणे काय करू लागला, प्रत्येक जण आपल्या कवेत मावल एवढा दगड घेऊ लागला आणि वरपर्यंत चालू लागला. आलं लक्षात? त्याचं पर्यवसान काय झालं, ज्याने सर्वात मोठा दगड घेतला तो थोडा वर गेला, तिथंच थकला, तिथंच थांबला. ज्याने थोडा बारका घेतला तो अजून थोडा वर गेला, तिथंच थकला, तिथंच थांबला. आपल्याला माहिती एक न्यूटनचा नियम माहिती, जेवढा आपण हे घेऊ, जेवढं आपल्याला उंच जायचं असं आपण लवकर थकतो. अनुभव अभ्यासले असेल तुम्ही न्यूटन नियम. तसं असं करीत करीत सर्वजण अर्ध्यापर्यंत गेले, तिथंच थकले. मात्र शेवटपर्यंत एक व्यक्ती गेला आणि त्या व्यक्तीला विजयी घोषित करण्यात आलं आणि विजयी घोषित केल्यानंतर त्याला त्याच्या विजयाचं रहस्य विचारण्यात आलं की बाबा तुम्ही इथपर्यंत नेमके कसे पोहोचले. बघा त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलेलं अत्यंत मार्मिक आहे. त्यांनी सांगितलं, मला माहिती आहे टेकडी उंच आहे म्हणून मी जेवढा मोठा दगड घेईन तेवढा मी लवकर थकेल आणि मग म्हणून मी काय केलं, माझ्या मुठीत मागवला एवढा दगड घेतला आणि मी वरपर्यंत पोहोचलो. मित्रांनो, व्यक्ती काय करतो आपल्या जीवनामध्ये नुसतं अपेक्षाचं गाठोडं घेऊन चालतोय आणि मग असं वाकल्यासारखा थकून जातो त्या अपेक्षाच्या ओझ्याखाली. आणि अपेक्षेच्या ओझ्याखाली थकलो वाकलो की आपल्याला वास्तव जीवन काय असतं हे विसरून जातो आपण. नुसत्या अपेक्षा आणि त्या अपेक्षेच्या ओझ्याखाली दडपून जातो. आणि हे जे सर्व प्रॉब्लेम काय होतात, तुम्ही जेवढं सॅड असाल, जेवढं दुःखी असाल, तुम्ही तेवढं आपल्यामध्ये प्रॉब्लेम्स निर्माण व्हायला सुरुवात होतात. आलं लक्षात? आणि म्हणून आपल्याला, आणि म्हणून मी पहिल्यांदा सांगितलं, आपल्या अपेक्षा आणि ध्येय याच्यामध्ये गफलत करू नका मित्रांनो. निश्चित आपले ध्येय मोठे असावे. आलं लक्षात? अपेक्षा आणि ध्येय याच्यामध्ये गफलत करू नका. आलं लक्षात? आपले ध्येय निश्चित मोठे असावे. मला I S व्हायचंय, I P S व्हायचंय, मला चांगला अधिकारी व्हायचंय, हे आपले ध्येय निश्चित असावे. आणि त्या ध्येया दिशे, ध्येयाच्या दिशेने आपण वाटचाल करणं हे आपलं काम आहे. आलं लक्षात? पण अपेक्षा विनाकारण ठेवणं चुकीचं आहे. आलं लक्षात? आणि जनरली आपल्या आज समाजामध्ये आपण वावरतो, आपल्या अपेक्षा वाढल्या. आणि दुसरी गोष्ट, आपण आपल्या यशाची संकल्पना बदलून टाकली.
काय यशाची संकल्पना आहे बघा. आजकाल प्रत्येक जण शेजाऱ्याकडे पाहतोय, त्यांनी घर बांधलंय तसं मी जर तसं घर बांधलं तर मी यशस्वी झालो, त्यांनी गाडी घेतली मी तशी गाडी घेतली म्हणजे मी यशस्वी झालो. ही आपली यशाची संकल्पना झाली आणि त्याच्यामुळे आपल्यामध्ये अजून प्रॉब्लेम्स निर्माण व्हायला सुरुवात झाली. आलं लक्षात? असो, ह्या सर्व गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत राहतात, हे आयुष्य असंच पुढे चालत राहतं. पण आपण थोडं आता विचारावरती अभ्यास करणार आहोत, विचारावरती थोडं मी तुम्हाला काही बोलणार आहे आणि ह्या विचारावरती बोलत असताना आपण काय केलं पाहिजे. आता मी सांगितलं की टेन्शन यायला मोठ्या व्यक्तीला आपण समजू शकतो, मोठ्या प्रकारचा आर्थिक ताण असतो, काही अजून कुठल्या प्रकारचा ताण असतो, परंतु तुम्हा आम्हाला कुठल्या प्रकारचा ताण आहे हे आपण लक्षात घेतलं. मग एखादं टेन्शन यायला खूप काही मोठी गोष्ट घटना घडेल असं बिलकुल नाही मित्रांनो. अगदी साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टीत आपल्याला टेन्शन येतं. विचार करा, उदाहरणार्थ एखाद्या वेळेस तुम्ही फ्रेश आहात, सकाळी तुमचा मूड आनंदी आहे, चांगले नवे कपडे घातले, तुम्ही अगदी आनंदी आहात आणि या आनंदी मूडमध्ये तुम्ही तुमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश केला. महाविद्यालयामध्ये प्रवेश केल्याबरोबर समोर काही तुमचे मित्रमैत्रिणी उभा होते आणि तुम्ही आल्याबरोबर तुमच्या मित्राला गुड मॉर्निंग म्हटलं. काय म्हटलं? गुड मॉर्निंग म्हटलं आणि मित्रांनी तुम्हाला काहीच रिस्पॉन्स दिला नाही. काय होतं? काय होतं? तुमच्याकडून ऐकायचं मला. काय होतं? तुम्हाला झाले कधी असं? होईल कधी? आता नाही झालं, लक्षात होईल. काय होतं? मला काय झालं? वाईट वाटतं, बिलकुल वाईट वाटतं, अपमान झाल्यासारखं वाटतं. आणि सर्व मित्र उभा आणि मी गुड मॉर्निंग म्हटलं, मला काहीच रिस्पॉन्स दिला नाही, अपमान झाल्यासारखं वाटतं, राग येतो नंतर. लक्षात? आणि बघा, छोटासा इव्हेंट घडला. हा, एका एका विचारावरती काम करणार, थोडं लक्षपूर्वक ऐका, खूप काय आपण फाफट बसणार नाही. छोटासा इव्हेंट घडला, तुमचं मन सकाळी फ्रेश होतं, मनामध्ये आनंद आनंदी तरंग वाहत होते तुमच्या मनामध्ये, पण छोटासा इव्हेंट घडला, ते तरंग काय झाले तुमचे? निघायला सुरुवात झाली. आलं लक्षात? लगेच थोडे मग आपण एवढ्यावर थांबतो का? आनंदी दुःख राग हे काय अपमान झाल्यासारखं हे एवढं थांबतो का? आपल्या मनामध्ये बेचैनी निर्माण व्हायला सुरुवात होते, का मला हे असं केलं असं? लक्षात? आणि आपण एवढ्यावर थांबत नाही आणि एवढ्यावर थांबत तो माणूस कुठला, बरोबर आहे का? एवढ्यावर थांबत नाही. मग आपले विचार सुरू होतात, एक महिन्यापूर्वी असाच अपमान केला, तीन महिन्यापूर्वी असाच अपमान केला, सहा महिन्यापूर्वी माझ्याविषयी सतत हिच्या मनामध्ये याच्या मनामध्ये निगेटिव्ह भावना आहे, नकारात्मक भावना आहे, सतत माझा अपमान करण्याचा प्रयत्न करते, सतत मला काहीतरी कमी पाहण्याचा प्रयत्न करते. ही विचाराची ओव्हर थिंकिंग निर्माण व्हायला सुरुवात होते. आलं लक्षात? म्हणजे बघा, आपल्या मनातलं वातावरण गढूळ झालं, हे सर्व घेऊन आपण वर्गामध्ये जातो. वर्गामध्ये गेल्यानंतर सर काय शिकवतात याच्यावर आपलं बिलकुल लक्ष राहत नाही. आलं लक्षात? आपल्या मनामध्ये दुसरेच विचार चालू असतात. ती घटना काय आपण विसरत नाही मित्रांनो लवकर. आलं लक्षात? मी सांगतोय बघा, हे प्रॉब्लेम कसे निर्माण होतात, ती घटना विसरत नाही, आपलं कॉन्सन्ट्रेशन राहत नाही, आपल्या मेमरीमध्ये सर काय शिकवतात याच्याकडे काहीच लक्ष नसतं आपलं, अजिबात नाही. आणि मग बेचैनी हे आपण आपल्या मित्राला मैत्रिणीला सांगायचा प्रयत्न करतो, मित्राला सांगतो ती मला असं असं झालं माहिती, आणि ती मैत्रीण कदाचित म्हणते नाही रे, तिचा स्वभाव चांगला नाही. मग अजून हा मला असं केलं तू तिला चांगलं, मग भाई अजून आपली तडफड व्हायला सुरुवात होते.
म्हणजे काय करतो आपण, आपल्या मनातलं वातावरण गढूळ करतो, हळूहळू सर्व वर्गातलं वातावरण गढूळ करायचा प्रयत्न करतो. आलं लक्षात? म्हणजे गोष्ट छोटीच घडली पण याच्यामुळे आपलं दिवसभराचं वर्तन अगदी बिघडत जातं. मग आपल्यामध्ये चिडचिडेपणा निर्माण व्हायला सुरुवात होतो, राग येतो, कॉन्सन्ट्रेशन होत नाही, लॅक ऑफ मेमरीचे प्रॉब्लेम निर्माण व्हायला सुरुवात होतात. सरनी काय सांगितलं, काय प्रोजेक्ट, काहीच लक्षात राहत नाही, सर्व आपण आपल्या गणगणीमध्ये. आणि मित्रांनो, हे सर्व गोष्टी आपण इथंच ठेवत नाही, हे सर्व घेऊन पुन्हा हे मटेरियल घेऊन कुठे जातो आपण? घरी जातो. आता कदाचित तुमचे लग्न झालेले नसतील, आम्ही आमच्या बरेच प्रोफेशनल मध्ये सांगत असतो, हे सर्व गोष्टी ऑफिसच्या गोष्टी, महाविद्यालयातल्या गोष्टी आपण सर्व घरी घेऊन जातो. आणि घरी गेले गेले आपले मुलं असतात. आता ते म्हणाल ते चांगली गोष्ट आहे, मुलगा बिचारा दिवसभर घरी असतो, तो धावत पळत येतो, मम्मी मम्मी करतो, पप्पा पप्पा करतो. त्याची अपेक्षा साहजिक आहे, दिवसभर मम्मी घरी नाही, पप्पा घरी नाही, पप्पानी जवळ घ्यावा अशी त्या मुलाची अपेक्षा असते. आणि आपल्या डोक्यामध्ये काय चालू असतं? सकाळची गाडी. आलं लक्षात? बिचारा जवळ येतो, जवळ आल्याबरोबर आपण काय करतो, त्याला हाताने धरतो, बाजूला सरकतो. पहिल्यांदाच सांगितले, बाजूला सरकतो, सरकवतो. तो बिचारा अजून परत येतो, मम्मी म्हणतो, पप्पा म्हणतो. परत आला की आपण आपल्या टेन्शन मध्ये असतो, जवळ आला की एक ठोका देऊन देतो त्याला, आणि पुन्हा घरातलंही वातावरण काय होतं, बिघडून जातं. म्हणजे घरातलं वातावरण शांत होतं अगोदर, आपण जायच्या अगोदर, आणि आपण गेलो की घरातलं वातावरण बिघडून जातं. आणि घरचेही म्हणतात, तुम्ही जोपर्यंत घरी घरात नव्हते तोपर्यंत घरातलं वातावरण शांत होतं, तुम्ही आले की घरातलंही वातावरण बिघडलं. मित्रांनो, ही जर अवस्था येत असेल तर आपल्या कमवण्याला, आपल्या काम करण्याला काहीच फायदा नाही. आलं लक्षात? आपण हे सर्व कशासाठी करतो? सुखासाठी, समाधानासाठी, पैसा कमवण्यासाठी. आणि तेच सुख जर आपल्याकडे नसेल तर या गोष्टीचा तुमच्या पैशाचा काहीही फायदा होत नाही. आलं लक्षात? आणि मग आपल्या हे करेक्शन करायला शिकायचं, आपल्या विचारामध्ये करेक्शन करायला शिकायचे. आणि मग कसे करेक्शन केलं पाहिजे? ठीक आहे, घटना घडली, प्रत्येकाला तुम्ही एक छोटासा इव्हेंट सांगला, अशा अनेक घटना घडतात. क्षणाक्षणाला असे लोक आपल्याला भेटतील, आपला अपमान करतील, रागकारक परिस्थिती निर्माण होईल, आपण लगेच तिथं लगेच त्यांना रिॲक्ट व्हायचं नाही. लक्षात? आणि मग करेक्शन कुठे केलं पाहिजे? बघा, या सर्व घटनेचा जर तुम्ही थोडा विचार केला, तुमच्या लक्षात येईल की करेक्शन आपण कुठे करायला हवे होते, जेणेकरून आपला दिवस चांगला गेला असता, वर्गातलं अध्यापन आपण चांगल्या पद्धतीने लर्न केलं असतं, सर्व गोष्टी आपल्या दिवसभराच्या चांगल्या झाल्या असत्या, आपले व्यक्तिमत्व संतुलित राहिलं असतं, आपल्यामध्ये चिडचिडेपणा निर्माण झाला नसता. आलं लक्षात? घरचे आपल्या काय म्हणले असते, कारण हा चिडचिडेपणा वाढत गेला की मित्रांनो आपल्या सहकार्याशी जमत नाही, मैत्रिणीशी जमत नाही, घरच्याशी जमत नाही, आणि सासूसोबत तर अजिबात जमत नाही. <laughs> आलं लक्षात? कारण हे अनुभव आहे. आमच्याकडे आज अनेक कुटुंब फॅमिली येतात, फॅमिली क्रायसिस असतात छोट्या छोट्या, सासू सुनाचं जमत नाही, पती पत्नीचं जमत नाही, सासऱ्याचं आणि सुनाचं जमत नाही, असे अनेक क्रायसिस आपल्या घरामध्ये निर्माण होतात आणि दिवसपर्यंत त्या केसेस आहेत. लक्षात? आणि त्यांना काउन्सिलिंग, त्यांना सायकोथेरपी देण्याचं काम आम्ही करतो. त्या